टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 17 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तसेच भारतीय जनता पक्ष जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 47च्या माजी नगरसेविका अनिता संजय आदक यांच्या माध्यमातून 14 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या 4 दिवसीय साजरा करण्यात येणाऱ्या सेवा दिनानिमित्त आधार कार्ड शिबिराचे आयोजन साई सेक्शन येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय वाचनालय येथे करण्यात आले होते. आदक दाम्पत्याच्या माध्यमातून आयोजित सदर आधार कार्ड शिबिराला प्रभागातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत 4 दिवसात शेकडोंच्या संख्येने उपस्थिती लावत सदर आधार कार्ड शिबिराचा लाभ घेतला. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक तसेच माजी नगरसेविका अनिता आदक यांच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा करण्यात येणाऱ्या सेवा सप्ताहांतर्गत आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, शासकीय दाखले वाटप शिबिरे अशा इतर अनेक लोकोपयोगी उपक्रमांचे देखील सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंत्योदय योजनेअंतर्गत केंद्र शासन तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांचा लाभ तळागाळातील शेवटच्या घटकातील प्रत्येक पात्र लाभार्थी नागरिकांना देता यावा याच अनुषंगाने सदर आधार कार्ड शिबिराचे आयोजन केले गेल्याचे संजय आदक यांनी स्पष्ट केले. तसेच प्रभागातील अनेक स्थानिक रहिवाशांकडून संजय आदक यांच्या वाढदिवसानिमित्त शाल तसेच पुष्पगुच्छ देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील असंख्य नागरिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणात्मक निर्णय तसेच त्यांचे अतुलनीय कार्य दर्शवणाऱ्या छबियुक्त दिनदर्शिकांचे देखील कार्यक्रमाच्या आयोजिका तथा माजी नगरसेविका अनिता आदक तथा संजय आदक यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच प्रामुख्याने अंबरनाथ पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील आदक दाम्पत्याच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या पोस्टाच्या माध्यमातून आदित्य बिर्ला विमा शिबिरांतर्गत गणेश विसर्जनासाठी येणाऱ्या अनेक मंडळ पदाधिकाऱ्यांचा शाल तसेच श्रीफळ देत विशेष सन्मान करण्यात आला. Bureau report, India Times News.
नमस्कार. आज 17 सप्टेंबर विश्वकर्मा जयंती. आज देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांचा वाढदिवस. त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
योगायोगाने आज माझाही वाढदिवस, मी भाग्यवान समजतो स्वतःला. गेले अनेक वर्ष 17 सप्टेंबर या दिवशी आम्ही सेवा दिवस पाळतो आणि ह्या दिवशी आपण विविध कार्यक्रम घेत असतो. दिनांक 14 सप्टेंबरपासून शिवाजी चौक अंबरनाथ येथे पोस्टाच्या माध्यमातून आदित्य बिर्ला विमा योजना जे 549मध्ये 10 लाख कव्हरेज असलेला हा विमा आपण सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपण ह्या साई विभागामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय वाचनालय इथे आधार कार्ड, नवीन आधार कार्ड असेल, दुरुस्ती असेल, असे उपक्रम चालू केलेले आहेत. माझे राजकीय गुरु आणि आमचे आधारस्तंभ देशाचे आणि ज्यांच्याकडे बघावं असे विश्वगुरू आमचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांचा आदर्श ठेवून आम्ही काम करत असतो. तोच आदर्श पुढे ठेवून आम्ही काम करत राहणार आहे. साई विभाग किंवा अंबरनाथमधील नागरिकांना ही विनंती की आपण मला पाठबळ द्यावं, शक्ती द्यावी, जेणेकरून आम्ही भविष्यामध्ये चांगली चांगली कामे करू. धन्यवाद.
नरेंद्र मोदींचा वाढदिवस आणि आदक फॅमिली यांचा दोघांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना शुभेच्छा. हे आधार कार्ड शिबिर लावलेलं त्यांनी की आमच्या ह्या सेक्शनमधल्या सगळ्यांच्या सुविधा आणि सिनियर सिटीजनसाठी आणि सगळ्यांसाठी त्यांचं भरपूर सहकार्य असतं आणि त्यांनी हे बरेच चांगलं केलं, उपक्रम चांगलं केलेलं आहे आणि याच्यापुढेही करतील, त्याच्यासाठी सर्व आमचं त्यांना सहकार्य आहे. असं त्यांनी करावं, आमचा त्यांना सर्व पाठिंबा आहे.
भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि आमचे अंबरनाथचे मित्र श्रीयुत आणि कल्याण भाजपचे उपाध्यक्ष श्रीयुत संजयजी आदक आज यांचा संयुक्तरित्या एकत्रित वाढदिवस या ठिकाणी अंबरनाथमध्ये प्रभाग 47मध्ये उत्साहाने साजरा केला जातो आहे. आणि त्यामध्ये इथल्या सर्वसामान्य जनतेला आदक साहेबांनी आधार कार्डचं नूतनीकरण आणि एक विमा, आदित्य बिर्लाचा एक विमा योजना म्हणून 10 लाखाचा जवळजवळ कव्हरेज होईल अशा बऱ्याचशी फॅसिलिटी असलेला जो विमा आहे तो जनसामान्यांसाठी अगदी अल्प दरामध्ये उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल त्यानिमित्ताने मी त्यांचं खूप खूप म्हणजे अभिनंदन करतो आणि त्यांचा वाढदिवस त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने आणि जगावेगळ्या पद्धतीने साजरा केला तर त्यांचा खूप खूप आभार मानतो. आदक साहेबांना वाढदिवसाच्या एक पुन्हा शुभेच्छा देऊन त्यांनी असंच सतत कार्य करत राहावं बस अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे. त्यांना आमच्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांना चांगलं आरोग्यमय आणि भारताच्या ऐक्याच्या दृष्टीने काम करण्यासाठी आमच्यातर्फे शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज आमचे श्री संजयजी आदक यांचासुद्धा वाढदिवस आहे, तर त्यांनासुद्धा आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आमच्या संपूर्ण या सेक्शनमध्ये त्यांचं जे काम आहे ते सगळ्यांना माहीतच आहे. आमच्या समोरचं हे मी समोरच राहते, पंडित दीनदयाळ उपाध्याय सार्वजनिक वाचनालय, इथे त्यांचे अनेक उपक्रम असतात. अनिताताईंचेही अनेक उपक्रम असतात, हळदी कुंकू किंवा महिलांचा मेळावा. नंतर या 17 सप्टेंबरचं औचित्य साधून आदकजी हे नेहमी समाजोपयोगीच कामं करतात. मला वाटतं 2-4 याला तर मी होतीच इथे, कारण अटल उद्यानचं अर्पण केलं त्यावेळेस डावखरेजी आले होते, तो पण कार्यक्रम खूप छान झाला. आणि आता हा करतायत. याच्या आधी पण त्यांनी सावरकरांच्या राम जन्मभूमीच्या देवळाचं जेव्हा लोकार्पण होतं त्यावेळेस पण त्यांनी खूप सुंदर कार्यक्रम अरेंज केला होता आणि आम्ही सगळ्यांनी सहभाग घेतला. छोटीशी मिरवणूक, सगळ्या मुलांना, सगळ्या आमच्या एरियातल्या सर्व लोकांना त्यांनी सहभागी केले. दरवर्षीच्या उपक्रमांप्रमाणे यावर्षीसुद्धा त्यांनी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी शिबिर लावलेलं आहे आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा त्यांच्यासाठी सुद्धा शिबिर लावलेलं आहे. सकाळपासून मी बघते बरीच गर्दी आहे, कारण आधार कार्ड अपडेट करावंच लागतं दर 10 वर्षांनी. तर असेही लोक आहे आणि काही नवीन पण काही सभासद आहेत, तर त्यांना पण सहभागी करून घेऊन त्यांचे प्रयत्न खूप जोरदार आहेत की नाही बाबा यांनीसुद्धा मतदानाला जे असतील 18 वर्षाची, तर त्यांनासुद्धा मतदानाला त्यांनी यावं म्हणून ते सतत प्रयत्नशील असतात. हां, भावी नगरसेवक यांना मी शुभेच्छा देते, अनिताताईंनाही शुभेच्छा देते आणि परत एकदा पंतप्रधानांना दीर्घायुष्य मिळावं म्हणून शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.